लोकसभा निवडणूक विना अडथळा यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यात सोळा नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे.
लोकसभा निवडणूक विना अडथळा यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यात एकूण सोळा नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मनुष्यबळ व्यवस्थापन, ई व्ही एम मॅनेजमेंट, निवडणूक प्रशिक्षण, संगणकीकरण समिती, खर्च समिती, मीडिया सेंटर, आदर्श आचारसंहिता अशा एकूण सोळा विभागांसाठी सोळा नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. आणखी चार नोडल अधिकाऱ्यांची लवकरच नियुक्ती करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासनानं दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेतली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीला पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी, सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी उपस्थित होते. प्रत्येक विधानसभा निहाय ई व्ही एम मशीन ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूम आहेत. त्या स्ट्रॉंग रूमची उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी संयुक्त पाहणी करावी. निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे स्ट्रॉंग रूम असली पाहिजे याची काळजी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.